सौदागर काळे, राहणार सोमनाथ बोरगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझा अनुभव असा आहे, मी ज्या वेळेस या नगरीत आलते महाराजाच्या, अशी दुःखी होते की उमराच्या झाडाखाली बसून आम्ही दोघं रडत होतो की महाराजांना काय काय सांगावं दुःख, पण कोणतं दुःख सांगता नाही आता. एक आम्हाला असाच राम काळे म्हणून सिरसाळ्याचा माणूस भेटला. त्यांनी सांगितलं तुम्ही कसं आलात? त्यांना सांगितलं की आम्ही जे आलात इथं बसलात, इथं बसू नका, म्हणजे आधी गावात जा, मलकापूरच्या दत्ताला तुमची जी अडचण आहे ती मांडा. आणि मग आम्ही इथं आलात, आम्ही दर्शन घेतलं दत्ताचं, इथं समाधीच्या दर्शन घ्या म्हणजे अकरा प्रदक्षिणा घाला. आम्ही अकरा प्रदक्षिणा पण घातल्या आणि महाराजांना सांगितलं समाधीवर की महाराज मी खूप दुःखी आलेले आहे, मला आता इथून हसत जायचा तुमचा आशीर्वाद पाहिजे. मी दुःख तिथं सांगितलं की मला तीन मुलं आहेत, असे दोन मुलं दारू पित होते, अंगावर यायचे, अक्षरशः त्यांनी वडिलांना पण मारलं. तेवढ्या तुम्ही जे इथं रडायचं ती समाधीपाशी रडले, आम्ही दोघं पण रडत होतात. पण महाराज ज्यावेळेस गाडीतून उतरले की महाराज कसे असते, त्यांचा आशीर्वाद कसा असेल हे मला घ्यायचा होता. महाराज गाडीतून उतरले, आशीर्वाद घेतला आणि मी तिथं समजेल की माझं दुःख या पायापाशी सोडून जाणार आणि सुख घेऊन जाणार. मग मी त्यानंतर बसलात, मग संध्याकाळी मुक्कामाला राहिलात. मग संध्याकाळी दहा वाजता आम्हाला इचलकरंजाचे भैया आले आणि त्यांनी सांगितलं तुमचे मुलं पेते त्यांना पण बोलून घ्या. पण मोठा मुलगा माझा येऊ शकत नव्हता, मग सुनाचे भांडण जाते, सून फार कधीपर्यंत नांदायचं सोडून गेलती. पण मी त्या पण सुनाला आणायचा प्रयत्न केला पण आणल्या. दोन मुलं माझे अकरा वाजता इथं बोलून घेतले. ज्या मुलाचं त्या दोन मुलामुळे लग्न होत नव्हतं, पण त्या मुलाचं लग्न एक आठ दिवसात झालं की ज्या मुलीच्या माग आम्ही वर्षाने होतात ते म्हणायचे की तुमच्या घरी मुलगी काय म्हण द्यावी, तुमच्या दोन मुलं पेतात, आम्ही देऊ शकत नाही. पण आले, आशीर्वाद घेतला. माझ्या मुली नातीचा वाढदिवस होता, त्या दिवशी ज्या मुलीशी लग्न करायचं होतं माझ्या मुलाला मोठ्या, त्या मुलगी नकोच मुली, लहान मुलीला आई वडील नव्हते, ती आई मुलीला घेऊन वाढदिवसाला आली. अकरा वाजता माझ्या मुलाचं लग्न जमलं आणि अडीच वाजता लग्न लावलं. अक्षरशः तिची बहीण केस करायला निघाली, पण महाराजाला माझे मालक सतत मेसेज करीत होते. मेसेज आहे का? मग मेसेज करीत होते की अडचण येईल का? महाराज म्हणायचे तुम्हाला अडचण येणार नाही, तुम्ही फक्त लग्न करा. पण अशी कधीही अडचण आली नाही. फक्त महाराजांनी मला मोबाईलवर आमच्या मालकांना बोलत राहिले, आशीर्वाद घेत राहिले. मुलाचं लग्न पार पडलं, कुणी केस केली नाही, काही केली नाही. पण आज
टाळ्याच्या गजरामध्ये आनंदात जातो असा हा या मलकापूर नगरीचा मोठ्या आवाजामध्ये.